sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. रत्नागिरी sindhudurg Lok Sabha मतदारसंघात तीन मे रोजी कणकवलीत उद्धव ठाकरे आणि चार मे रोजी आदित्य ठाकरे यांची जाहीर सभा होणार असून महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांनी दुसऱ्या टप्प्यातील प्रचाराला सुरुवात केली आहे. गावागावात खळा बैठका घेत प्रचाराला सुरुवात केली असून दररोज दहा गावात खळा बैठका घेऊन प्रचार केला जाणार असल्याचं विनायक राऊत यांनी सांगितलं आहे. तर सोळा एप्रिल रोजी विनायक राऊत उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. त्यानंतर जाहीर सभा या मतदारसंघात घेतील.
आता खऱ्या अर्थाने निवडणुकीला सुरुवात झालेली आहे, पण तो समोरचा उमेदवार अद्याप कोण आलेला नाही आहे. त्यामुळे मीच एकटा फिरत असतो अख्खा मतदारसंघ. काल सुद्धा संगमेश्वर, साखरपा, देवरुख, म्हणजे चिपळूण, संगमेश्वर, सा- देवरुख, साखरपा करत करत रात्री दोन वाजता घरी आलो आणि आज पुन्हा पावणे दहाला घरातून निघालेलो आहे. त्यामुळे बरं आहे की सध्या समोरचा बॉल टाकणारा कोण नसल्यामुळे बॅटिंगही आम्हीच करायची, बॉल पण आपणच टाकायची, असं चाललेलं आहे. पण एक प्रत्येक वेळेला आमचे वैभव नाईक सांगतात त्याप्रमाणे अं, आम्ही कधी अं, मोठेपणाच्या किंवा नेत्यांच्या आविर्भावामध्ये वावरलेले आम्ही मंडळी नाही आहोत आणि आम्हाला ते आवडतही नाहीये. सर्वसामान्य लोकांसारखं राहायचं. सुदैवाने बाळासाहेबांच्या कृपेने, उद्धवजींच्या कृपेने आणि कोकणवासियांच्या कृपेने अख्ख्या एकशे चाळीस कोटी देश जो आहे, एकशे चाळीस कोटी लोकसंख्या असलेला जो देश आहे, त्या देशामधून फक्त पाचशे त्रेचाळीस खासदार निवडून जातात, ते लोकसभेमध्ये बसतात. त्या देशाचं जे काय वेगवेगळं काम असतं, राजकारण असतं, ते त्या लोकसभेमधून केलं जातं. परदेशातलं राजकारण लोकसभेमध्ये केलं जातं. त्या लोकसभेमध्ये माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला जाऊन बसण्याचा योग मिळाला, त्याबद्दल मी खऱ्या अर्थाने स्वतः भाग्यवंत समजतो आणि बाळासाहेबांचे नेहमीच आशीर्वाद आभार मानतो. अर्थात त्या ठिकाणी केवळ नामधारी म्हणून बसलेलो नाही मी. लोकसभेमध्ये सुद्धा कदाचित माझा तो लेखाजोखा तुमच्यापर्यंत काही जणांकडे आला पण असेल. त्या लोकसभेमध्ये सुद्धा प्रत्येक वेळेला मतदारसंघाचे प्रश्न मांडणं, मग ते मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न असो, ओबीसी समा ओबीसी समाजाचा आरक्षणाचा प्रश्न असो, sindhudurg जिल्ह्याच्या आणि रत्नागिरी करता बीएसएनएल ची जी सेवा आहे त्या बीएसएनएलचा प्रश्न असो, कोकण रेल्वेचा प्रश्न असो, प्रधानमंत्री स्वदेश दर्शन योजनेअंतर्गत पर्यटनाच्या माध्यमातून स्वयंरोजगार निर्माण करण्याचा प्रश्न असो किंवा तुमच्या आजूबाजूला ज्या काजू आहेत, फणस आहेत, नारळ आहेत, करवंद आहेत, जांभळं आहेत, ह्या सगळ्या फळ प्रक्रियांवर प्रक्रिया करणारे छोटे व्यवसाय कोकणामध्ये चालू करण्याचा प्रश्न असो, एक विरोधी पक्षामध्ये राहून हे सगळे प्रश्न मांडायचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि मला अभिमानाने सांगेन की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त मोबाईल टॉवर्स कुठे मंजूर झाले असतील तर या sindhudurg रत्नागिरी जिल्ह्यामध्ये झालेले दोनशे एक दोनशे एकोणसत्तर मोबाईल टॉवर्स मंजूर करून घेतलेले आहेत. एवढंच नव्हे तर अख्ख्या देशामध्ये चोवीस हजार मोबाईल टॉवर जे मंजूर झाले त्याचं क्रेडिट द्यायचं असेल तर ते विनायक राऊतलाच द्यावं लागेल की सातत्याने प्रश्न मी लोकसभेमध्ये मांडलेला आहे, प्रधानमंत्री महोदयांकडे मांडलेला आहे. दुर्दैवाने टॉवर्स मंजूर झाले पण केंद्र सरकारने काय केलं, तीन राज्यांसाठी एक कॉन्ट्रॅक्टर. आपण एक रस्त्यासाठी एक कॉन्ट्रॅक्टर दिला तर तो रस्ता पुरा होत नाही, त्यामुळे तीन राज्यांसाठी एक कॉन्ट्रॅक्टर दिला आणि त्यामुळे त्याची ती ढकलगाडी ढकलगाडी ढकलताना खूप नाकीनऊ येते आणि म्हणून तो प्रश्न सुद्धा पुन्हा मी लोकसभेमध्ये मांडला. आता पुन्हा एकदा निवडून जाईल त्यावेळेला लवकरात लवकर हे टॉवर्स उभे करून ते कार्यान्वित करण्याचा मी प्रयत्न प्रामुख्याने करणारच आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय तुमच्यापासून काय फार दूर नाही आहे आणि छोटू पारकर माझे आहेत. वैद्यकीय महाविद्यालय आल्यानंतर ओरोसला मिळाले ओरोसला मिळालेलं जे काय महत्व आहे ते जर तुम्ही ओरोसवाल्यांना विचाराल, तुम्ही सुद्धा बघताय, म्हणजे चार वर्षापूर्वीची ओरोस आणि आत्ताची ओरोस याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक पडलेला आहे. आता चायनीजच्या गाड्या आल्या, पंजाबी गाड्या आल्या, बाकीचे भजीपाव किंवा मिसळपाव खायला विसरले लोक, ते बाकीचे तर सगळे म्हणजे फास्ट फूड या आलं तिथे. आणि एक चांगले दर्जेदार शहर ओरोस निर्माण करत असताना ओरोसच्या आजूबाजूची दशक्रोशी सुद्धा आहे ना, ती सुद्धा भविष्यामध्ये आपण डेव्हलप करणार आहोत. कारण ओरोसला नगरपंचायत निर्माण झाल्यानंतर ओरोसला लागून असलेली जी गावं आहेत त्याचा सुद्धा विकास त्या निमित्ताने होणार आहे. काजूच्या बाबत सुद्धा आमचा प्रामुख्याने भाव म्हणणं आहे की आपलं आपण हा ह्या जिल्ह्यातला काजू उत्पादक आहे, आज तो केवळ जिल्ह्यातलाच नव्हे तर देशातला काजू उत्पादक आज संकटात काय, तर दुर्दैवाने आपल्या केंद्रातल्या राज्यकर्त्यांनी, पंतप्रधान म्हणा, कृषी खात्याचे अर्थमंत्री म्हणा, अर्थमंत्री म्हणा, कृषी मंत्री म्हणा, यांनी काय केलं, आपल्या देशातल्या काजू उत्पादकांना कुठेतरी किंमत द्यायची नाही म्हणून त्यांनी टांझानिया आणि आफ्रिकेतून काजू मागवायला सुरुवात केली. आणि मग ते काय होतं, एवढे एवढे काजू असतात, ते इथे येतात, मशीनमध्ये घालतात, ते मिक्स करतात शेंगदाणे आणि ते, आणि शेंगदाणे मिश्री मिक्स करून काजू आणि शेंगदाणे ह्याचं मिश्रण करून ते नवीन काजू बनवतात आणि ते मग बारबीरमध्ये तेच चालतात, कोणी खाऊ नको.
पण कधी गेलात बारमध्ये वगैरे तर अजिबात खाऊ नको, कारण त्याच्यामध्ये केमिकल घातलं जातं खूप मोठ्या प्रमाणात आणि शरीराला घातक ठरणारे काजू हे आफ्रिका आणि टांझानियातून मागवले जातात आणि ते स्वस्त पडतात. म्हणजे इथे जर एकशे दहा रुपये असतील तर ते जास्तीत जास्त पंचेचाळीस रुपये. मग मिठाई करणारे किंवा हे जे बाकीचे दुकानदार वगैरे हे तिकडचे काजू वापरतात आणि आपल्या काजूंना कुठेतरी भाव मिळत नाही. म्हणून आम्ही गोव्याच्या धर्तीवर sindhudurg आणि रत्नागिरी आणि कोल्हापूर ह्या जिल्ह्यातल्या काजूला हमी भाव मिळत असताना काजू उत्पादनाचा आत्ताचा खर्च एकशे पस्तीस रुपये जर आहे तर किमान आम्हाला एकशे साठ रुपये तरी काजूला भाव मिळालाच पाहिजे, ही मागणी आम्ही लावून धरलेली आहे आणि भविष्यामध्ये नक्की त्यामध्ये यशस्वी होऊ अशी मला खात्री आहे. बाकी प्रश्न तर कोकणचे आहेत. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग पूर्ण करून घेतला, रेल्वेमध्ये सुद्धा दुपदरीकरणासाठी प्रयत्न माझे चालू आहेत, इलेक्ट्रिफिकेशन करून घेतले, पण त्या रेल्वेमध्ये कोकण रेल्वेमध्ये कोकण रेल्वेचं विलिनीकरण जर भारतीय रेल्वेमध्ये झालं तर भारतीय अर्थसंकल्पाचा वाटा त्याला जर मिळाला दर वर्षाला किमान एक पंचवीस हजार कोटी, तर नक्कीच कोकण रेल्वेचं दुपदरीकरण येत्या दोन तीन वर्षामध्ये आपण जर केलं तर किमान दररोजची एक शटल सर्व्हिस जी आहे आता चिपळूण ते पनवेल हे आपण गणेश चतुर्थीला शटल सर्व्हिस चालू करतो, मुंबईची लोकल ट्रेन असते ना त्याप्रमाणे.